गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात तिरोडा आणि गोंदिया तालुक्यातून अवैध रेतीची वाहतूक केली जाते. वारंवार या संदर्भात सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने महसूल विभागाला निवेदन देण्यात येत होते. याच दरम्यान गोरेगाव महसूल विभागाच्या वतीने गोंदिया तालुक्यातून गोरेगावकडे येणाऱ्या 5 टिप्परवर कारवाई करण्यात आली आहे. तर मुरमाची वाहतूक करणारा एक ट्रॅक्टर व उत्खनन करणारी जेसीबी मशीन देखील महसूल विभागाने जप्त केली आहे. ही कारवाई गोरेगाव येथील तहसील कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी केली असून यात लाखोचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर या मोठ्या कारवाईने अवैध रेती तस्करांचे धाबे चांगलेच दणाणले आहे.
या ठिकाणी काल कारवाई करून 5 टिप्पर आणि एक JCB आणि एक ट्रॅक्टर पकडण्यात आलेला आहे.
कुठून ही रेतीची तस्करी होत होती?
रेत ही गोंदिया साईडवरून आमच्याकडे येत होते, तर आम्ही गोंदियाच्या गोरेगावच्या हद्दीमध्ये यांना पकडलेलं आहे.
किती वाजता कारवाई केलेली असेल?
ही रात्री 2 ते सकाळी 7 वाजेपर्यंत.
आता या वाहनांवर किती दंड लागेल काय?
या वाहनाचा प्रस्ताव आम्ही ED ऑफिसला पाठवतो आणि ED office त्याच्याबाबत उचित दंड करणार आहे.